महात्मा गांधी, सत्य, अहिंसा आणि शांततेचं प्रतीक, जगभरातल्या महान नेत्यांमध्ये अग्रगण्य नाव. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळवलं. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या हिंसेविना लढा देत एक नवा मार्ग जगापुढे उभा केला. तरीसुद्धा एक मोठा प्रश्न आजही अनेकांच्या मनात आहे, इतक्या शांततामय लढ्याचं नेतृत्व करणाऱ्या गांधीजींना नोबेल पुरस्कार का मिळाला नाही? त्यांच्या हत्येला 7 दशकांपेक्षा जास्त काळ उलटलाय, पण आजही हा प्रश्न कायम आहे. गांधींना 5 वेळा म्हणजेच 1937, 1938, 1939, 1947 आणि 1948 या वर्षी नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन मिळालं होतं आणि 3 वेळा तर त्यांचं नावही फायनल झालं होतं. पण प्रत्येक वेळी त्यांना नोबेलने हुलकावणी दिली. पण गांधीजी नोबेलच्या अगदी जवळ असताना त्यांचा नोबेल हुकला. त्याचं कारण म्हणजे एकदा त्यांच्याविषयी छापण्यात आलेली चुकीची बातमी. त्यांनी पाकिस्तान विरोधात युद्ध छेडण्याची भाषा केली अशी बातमी छापली गेली होती आणि त्यामुळे त्यांना नोबेल नाकारण्यात आला. तर दुसऱ्या वेळी ते नोबेलचा स्वीकार करण्याच्या आतच नथुराम गोडसेने त्यांची हत्या केली. गांधी समर्थकांनी सलग 4 वेळा गांधींना नोबेल मिळावा यासाठी नामांकन अर्ज भरला होता, पण नोबेल कमिटीने प्रत्येक वेळी दुसऱ्या व्यक्तीची निवड केली होती. 1937मध्ये फ्रेंड्स ऑफ इंडिया या संघटनेचे सदस्य आणि लेबर पार्टीचे नेते ओले कॉलम्बोर्जन्स यांनी गांधींचं नाव पहिल्यांदा नोबेल शांतता पुरस्कारासाठी सुचवलं. 1938 आणि 1939 मध्ये त्यांचं नामांकन झालं. नोबेल कमिटीने इतिहासकार जेकब वर्म मिलर यांचा सल्ला घेतला. मिलर यांनी गांधींच्या कामाचं कौतुक केलं, पण त्यांच्या बदलत्या भूमिकेवर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. त्यांनी नमूद केलं की गांधी कधी संत तर कधी राजकीय नेते, कधी स्वातंत्र्य सैनिक तर कधी आदर्शवादी देशभक्त वाटतात. तसंच त्यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या गांधींच्या लढ्यावर टीका केली. तो फक्त भारतीयांसाठी होता, तिथल्या कृष्णवर्णीयांसाठी नव्हता. त्यामुळे गांधींचं नाव मागे पडलं. 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गांधींच्या शांततामय लढ्यासाठी पुन्हा नोबेल पुरस्काराची मागणी जोर धरू लागली. मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर, उत्तर प्रांताचे जी.बी. पंत आणि राष्ट्रीय आमसभेचे अध्यक्ष जी.बी. मालवणकर यांनी गांधींच्या नावाची शिफारस केली. नोबेल कमिटीने इतिहासकार जेन्स अरूप सेईप यांच्याकडे विचारणा केली. सेईप यांनी गांधींच्या भारत पाकिस्तान फाळणीवेळीच्या भूमिकेवर टीका केली आणि असं नमूद केलं की त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात ते अपयशी ठरले. तरीही अनेक नॉर्वेजियन मंत्र्यांनी गांधींच्या नावाला पाठिंबा दिला होता. या काळात रॉयटर्स या न्यूजपेपरमध्ये एक चुकीचा लेख प्रसिद्ध झाला, ज्यामध्ये गांधींनी पाकिस्तान विरुद्ध युद्धाची भाषा केल्याचा दावा करण्यात आला होता. खरं तर गांधीजी म्हणाले होते, जर पाकिस्तानातून येणाऱ्या हिंदूंचा रक्तपात असा सुरू राहिला तर आम्हाला दुसरा विचार करावा लागेल. या वाक्याचा चुकीचा अर्थ लावला गेला आणि त्यामुळे गांधींची प्रतिमा डागाळली गेली. परिणामी नोबेल कमिटीने त्यांचं नाव मागे टाकलं. 1948 मध्ये गांधींच्या नावावरील सगळे गैरसमज दूर झाले होते. 2 माजी नोबेल शांतता पुरस्कार विजेते, कोलंबिया विद्यापीठाचे प्राध्यापक, अनेक लेखक, न्यायाधीश आणि नॉर्वेचे राजकारणी यांनी गांधींच्या नावाची शिफारस केली. यावेळी त्यांचं नाव जवळपास फायनल झालं होतं, पण 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे यांनी गांधींची हत्या केली. यामुळे नोबेल पुरस्कार कुणाला द्यावा हा प्रश्न निर्माण झाला. गांधीजींकडे स्वतःची कोणतीही संपत्ती किंवा बिझनेस नव्हता, त्यामुळे मरणोत्तर पुरस्कार देण्याचा प्रश्नच नव्हता.
शेवटी त्या वर्षी नोबेल शांतता पुरस्कार कुणालाच दिला गेला नाही. अनेकांचा आरोप होता की नोबेल कमिटीचा दृष्टिकोन हा युरोपवादी होता. त्यांना the great ब्रिटनच्या बाजूने झुकण्याची आणि त्यांची नाराजी टाळण्याची इच्छा होती. यामुळे गांधींना नोबेल पुरस्कारापासून कायमच वंचित ठेवण्यात आलं. पण नोबेल कमिटीने हा आरोप कधीच स्वीकारला नाही. गांधींना मरणोत्तर नोबेल देण्यात काही कायदेशीर अडचण नव्हती, पण 1974मध्ये नोबेल कमिटीने असा नियमच केला की मरणोत्तर पुरस्कार आता बंद, दिला जाणार नाही. यामुळे गांधींना हा पुरस्कार मिळण्याची शक्यता कायमची संपली. गांधींना नोबेल मिळाला नसला तरी त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या अनेकांना हा पुरस्कार मिळाला. Martin Luther King Junior, Nelson Mandela, Aung San Suu Kyi आणि कैलास सत्यार्थी यांना गांधीवादी विचारांसाठीच नोबेल शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 1989मध्ये दलाई लामा यांना नोबेल पुरस्कार देताना कमिटीने स्पष्टपणे म्हटलं होतं की हा पुरस्कार गांधींना श्रद्धांजली म्हणून आहे. असो, गांधीजींना कधीही नोबेल मिळाला नाही, पण त्यांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या व्यक्तींना हा पुरस्कार मिळाला आणि त्यामुळेच गांधींचा वारसा हा आजही जिवंत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.